राज्यातील या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार तेवीसमध्ये पावसाच्या खंडामुळे शेती पिकांचे अतोनात नुकसान झालेले होते. या कारणामुळे शेतकऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांकडून पीक विमा कंपनीला पंचवीस टक्के अग्रिम पीक विमाचे वाटप करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांकडून देण्यात आलेले होते. या व्यतिरिक्त विमा कंपनीने केंद्रीय समितीकडे दाद मागवली असून केंद्रीय समितीने पीक विमा कंपनीकडून निकाल दिला असून राज्यातील आता सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा मिळणार नसल्याचे दिसत आहे. राज्यात यंदा एकवीस दिवसांपेक्षा जास्त पावसाचा खंड दाखवून राज्य शासनाने राज्यात पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा वाटपाचे आदेश दिले होते. मात्र सोलापूर, नाशिक, हिंगोली, लातूर, अमरावती, सातारा आणि अहमदनगर या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या उत्पादनात घट नसल्याचे पीक विमा कंपनीने सांगितले आहे. एस बी आयने लातूर जिल्ह्यातील अठ्ठावीस महसुली मंडळाबाबत तपशील घेतला होता. मात्र या तपशिलात पिकांचे आरोग्य चांगले असल्याचे दिसून आलेले होते. या व्यतिरिक्त पीक कापणी प्रयोगात कोणताही घट झालेला नसून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा मिळणार नाही. रिलायन्स पीक विमा कंपनीने अमरावती जिल्ह्यातील एक्केचाळीस महसुली मंडळातील तपशील घेतला होता. Oriental insurance company Ahmednagar, Nashik, Solapur आणि सातारा या जिल्ह्यांसाठी कांदा पिकांसाठी अग्रिम देण्यास नकार दिला होता. मात्र या जिल्ह्यांमध्ये सोयाबीन आणि मकाचा विमा याआधीच वाटप करण्यात आलेला होता. या सात जिल्ह्यात एकवीस दिवसांपेक्षा जास्त पावसाचा खंड असला तरी पीक कापणीनंतर उत्पादनात घट न झाल्याचं केंद्रीय समितीने नोंदवलेले आहे. राज्य सरकारने पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा वाटपाचे आदेश जरी दिले असले तरी उत्पादनात घट नसल्याने कंपनीच्या बाजूने निकाल लागणार आहे. तरी सोलापूर, सातारा, नाशिक, हिंगोली, लातूर, अमरावती आणि अहमदनगर या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा मिळणार नसल्याची माहिती समोर आलेली आहे. धन्यवाद.